नमस्कार, मी अरूण राठोड, SEVA SANGRAM TV NEWSमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. राष्ट्रीय बंजारा विकास मिशनच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन. हैद्राबाद गॅझेटमध्ये बंजारा समाज मागास असल्याचे स्पष्ट उल्लेख असल्याने महाराष्ट्र शासनाने बंजारा समाजाला ST प्रवर्गात आरक्षण मिळावे म्हणून राष्ट्रीय बंजारा विकास मिशनचे राष्ट्रीय अध्यक्ष देवराव भाऊ राठोड, उपाध्यक्ष बळीराम भाऊ राठोड आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष दत्ताभाऊ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली जालना जिल्ह्यातील बंजारा विकास मिशनचे पदाधिकारी यांनी जिल्हाधिकारी मित्तल यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांना निवेदन देण्यात आले. यावेळी बंजारा विकास मिशनचे मराठवाडा महासचिव वैजनाथ दादा जाधव, राज्य मीडिया प्रमुख अरूण राठोड, छत्रपती संभाजीनगर विभाग प्रमुख काळू चव्हाण, माजी जालना जिल्हा प्रमुख माणिक चव्हाण, परतूर तालुका प्रमुख प्रकाश जाधव यांची उपस्थिती होती. Bureau report, SEVA SANGRAM TV NEWS, Jalna.